हिंदू संस्कृतीमध्ये होळीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. होळी, ज्याला रंगाचा सण म्हटले जाते, हा एक उत्साही, आनंदी हिंदू उत्सव आहे, जो वसंत ऋतूचे आगमन आणि वाईटावर चांगल्याचा विजय झालेला आणि राधा व कृष्ण यांच्यातील पौराणिक प्रेमाचे प्रतीक साजरा करण्यासाठी हा सण साजरा होतो. हा सण जो प्रामुख्याने दक्षिण आशियात साजरा केला जातो, परंतु जागतिक स्तरावर देखील ओळखला जातो. तो सामान्यतः काही ठिकाणी दोन दिवसाचा असतो, तर काही ठिकाणी पाच दिवसांचा साजरा केला जातो, तर काही ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस दिवस हा सण साजरा होतो. तर दोन दिवसांचा किंवा मग पाच दिवसांचा हा अतिशय उत्साहाचा आणि आनंदाचं वातावरण निर्माण करणारा सण आहे. प्राचीन परंपरा, पौराणिक कथा, सामुदायिक मेळाव्यामध्ये रुजलेला असतो. त्याची तारीख दरवर्षी बदलते, कारण हा हिंदू चंद्र कॅलेंडरचा भाग असलेल्या फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेवरती आधारित आहे. हा सण प्रामुख्याने फाल्गुन पौर्णिमेलाच येतो आणि त्याच दिवशी साजरा सुद्धा होतो, जो सहसा फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चमध्ये येतो. तर या वर्षीची जी होळी आहे ती तेरा मार्च वार गुरुवार दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. चौथ्या शतकातील होळी हा सण दिवाळीसोबतच प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो, जो हिंदूचा सर्वात प्रमुख सणापैकी एक आहे आणि मराठी वर्षाच्या शेवटी शेवटी हा सण साजरा केला जातो. या सणामध्ये रंगीत पावडर आणि पाणी खेळण्याची जी पद्धत आहे ती सगळ्यात महत्त्वाची मानली जाते. तर होळीची नेमकी पौराणिक कथा काय आहे? होळीची उत्पत्ती हिंदू पौराणिक कथामध्ये खोलवर रुजलेली आहे, जी विविध कथा, दंतकथांनी समृद्ध आहे. एक प्रसिद्ध कथा अशी आहे की गर्विष्ठ आणि शक्तिशाली राक्षस राजा हिरण्यकश्यपू आणि त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद त्याच्या कथेभोवती आहे, ज्याने विष्णू देवतेची पूजा करून आपल्या वडिलांच्या इच्छेला आव्हान दिले होते. भक्त प्रल्हादाला मारण्याच्या प्रयत्नात हिरण्यकश्यपूने त्याची बहीण होलिका हिच्यासोबत त्याला जिवंत जाळण्याचा कट रचला, परंतु दैवी हस्तक्षेपामुळे भक्त प्रल्हाद सुरक्षित राहिला, पण होलिका मात्र आगीत नष्ट झाली होती. ती याशिवाय की होलिकेला अग्नीचे वरदान होते की अग्नी तिला कधीही मारू शकणार नाही किंवा स्पर्श करू शकणार नाही, पण भक्त प्रल्हादामुळेच किंवा विष्णू देवतेमुळे हे शक्य झाले आणि होलिका अग्नीत नष्ट झाली आणि भक्त प्रल्हाद मात्र सुरक्षित बाहेर आले.
ही आख्यायिका वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे, जो होळी या उत्सवाचा केंद्रबिंदू बनला आहे आणि तेव्हापासूनच होलिकेचे दहन केले जाते आणि या होळी सणाशी ही कथा निगडीत आहे. होळी उत्सवाशी राधा आणि कृष्णाची प्रेमकथा देखील जोडलेली आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार देवता कृष्ण, ज्यांची त्वचा एका राक्षसाने निळी केली होती, ती प्रेम आणि भक्तीची मूर्ती राधेवर मोहित झाली. राधा आपल्या अनैसर्गिक रूपामुळे राधेला राग येईल अशी काळजी वाटत असल्याने कृष्णाने तिच्याकडे तोंड न करता त्यांच्या आईकडे तोंड फिरवले. तिने गमतीने त्याला राधेच्या चेहऱ्यावर रंगीत पावडर लावण्याचा सल्ला दिला आणि तेव्हाच कृष्णाने राधेला रंगीत कलर लावला. असं केल्यावर राधा कृष्णाच्या प्रेमात पडली आणि तेव्हापासनं राधा कृष्णाची होळी ही खूपच जगप्रसिद्ध आहे. तर तेव्हापासूनच ब्रिज म्हणजेच वृंदावन या ठिकाणी तब्बल चाळीस ते पंचेचाळीस दिवसांची होळी खेळण्याचा प्रघात आहे. ही होळी म्हणजेच राधा आणि कृष्णाच्या बाललीलाचे दर्शन घडवते आणि ही प्रथा आजपर्यंत चालत आलेली आहे. भारतात जिथे होळी हा राष्ट्रीय सण आहे, तिथे पारंपरिकपणे मुख्य कार्यक्रमाच्या आदल्या रात्री होलिका दहनाने या उत्सवाची सुरुवात होते. लोक धार्मिकतेच्या विजयाचा सन्मान करण्यासाठी शेकोटी पेटवतात, त्याच्या भोवती गाणी गातात आणि नाचतात सुद्धा. नकारात्मकतेला सोडून देऊन नवीन ऋतूचे सकारात्मकतेने स्वागत करण्याचे ही प्रतिकात्मक संकेत म्हणून लाकूड, पाने, धान्य, चणे देखील अग्नीत टाकून अर्पण केले जातात आणि दुसऱ्या दिवशी ज्याला रंगवलेली होळी म्हणून ओळखले जाते. रस्ते रंगाने फुलून जातात, कारण एकमेकांना कलर किंवा पाणी उडवून ही राधा आणि कृष्णाच्या प्रेमाला आदरांजली देतात. होळीमध्ये रंगाची महत्त्वपूर्ण अशी भूमिका आहे, जे निसर्गाच्या विविध भावना घटकाचे प्रतिनिधित्व करतात. लाल रंग प्रेम आणि प्रजनन क्षमतेचे प्रतीक आहे. पिवळा रंग समृद्धी आणि नवीन सुरुवात दर्शवितो. तसेच निळा रंग दिव्य कृष्णाशी संबंधित आहे. हिरवा रंग जीवनाच्या पुनर्जीवनाचे आणि वसंत ऋतूच्या प्रारंभाचे प्रतीक आहे. हे रंग केवळ मजेदारच नाही, तर बदलत्या ऋतूचा उत्सव साजरा करण्याचा, एकतेची सामुदायिक भावना निर्माण करण्याचा एक मार्ग आहे. हा उत्साहाचा, चैतन्याचा आणि आनंदाचा सण म्हणून साजरा होतो.
हिवाळ्यापासून वसंत ऋतूपर्यंत संक्रमण होत जाते. वसंत ऋतूकडे जाण्याचे प्रतीक आहे आणि कुटुंब मित्रासोबत गोड पदार्थ, पेय साजरी केली जातात. त्यामध्ये गुजिया, सुकामेवा, काजू इतर घटकांनी भरलेला एक गोड डम्पलिंग सारखा पेस्ट्री म्हणजेच विपुलतेचे प्रतीक आहे, त्यालाच गुजिया म्हणतात. साखर, मसाले, काजू, केसर मिसळलेले पारंपरिक भारतीय दूध म्हणजेच थंडाई, फळे, मसाले, औषधी वनस्पतींनी बनवलेले दही पेय म्हणजेच लस्सी ही खूपच लोकप्रिय वस्तू आहेत. थंडाई उन्हाळ्यात कडक उन्हापासून आरामाची भावना आणते, त्यामुळे या दिवशी थंडाईला सुद्धा खूप महत्त्व आहे. अमेरिकेत होळीची तुलना कधी कधी थँक्सगिव्हिंगशी केली जाते, कारण वसंत ऋतू या प्रदेशात कापणीचा काळ असतो. हिंदू मंदिरे सजावटीने भरलेली असतात. सुसंवाद आणि नवीन सुरुवात यावर लक्ष केंद्रित केली जाते. होळी लोकांना क्षमा करण्यास आणि विसरण्यास, जुने कर्ज फेडण्यास, तुटलेले नातेसंबंध पुन्हा सुरू करण्यास आणि नवीन मित्र बनवण्यास प्रोत्साहित करते. म्हणूनच होळी हा सण रंगांचा किंवा मग अतिउत्साही आनंदाचा, चैतन्याचा सण म्हटला जातो. ग्रामीण भाषेत याला शिमगा हा सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी होळीची पूजा करून त्या होळीमध्ये सर्व दुःख दारिद्र्य नष्ट व्हावं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी याची भरभराट व्हावी अशी प्रार्थना केली जाते. या होळीमध्ये जे काही वाईट नकारात्मक शक्ती आहे ती जळून जाऊ दे आणि नवीन पालवी फुटू दे असा आशीर्वाद मागितला जातो. तर होळीच्या दिवशी पुरणपोळीला सगळ्यात महत्त्वाचे स्थान आहे. होळीच्या नैवेद्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून बनवला जातो आणि या दिवशी सर्व घरांमध्ये सुद्धा पुरणपोळी आवर्जून बनवली जाते. होळी हा सण खूपच आनंदाचा, चैतन्याचं वातावरण निर्माण करण्याचा आहे आणि चांगल्यावर जो विजय आहे, वाईट शक्ती नष्ट होऊन चांगल्यांचा विजय निर्माण केलेला या विजयाचे प्रतीक आहे. म्हणूनच होळी हा सण खूप आनंदाने साजरा केला जातो. तर ही संपूर्ण होळीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.